आज या आरोळे गावामध्ये जवळजवळ या 3 ते 4 पिढ्या या ठिकाणी झाडं बघतात. हा लिंबाचा झाड हा एवढा मोठा भला असा हा पसारा आपण या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी मुलंसुद्धा असतात तिथं, भरपूर अशा प्रमाणात मुलं वगैरे या ठिकाणी खेळतात. आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेलासुद्धा आम्ही या ठिकाणी खेळलो आहे, बागाळलो आहे, अगदी उड्या मारल्या, मस्ती केल्या, अगदी अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही यात एकोपानं या ठिकाणी आम्ही राहतो. तर आता त्या झाडाविषयी सांगायचं आपण बोललो केलं तरीसुद्धा म्हणजे कमी आहे या ठिकाणी. कमी आहे म्हणजे जवळजवळ मगाशी तुम्हाला पहिल्या याच्यात मी बोललो, 3 एक पिढ्या आमच्या, 3 ते 4 पिढ्या झालीच असतील. तुम्हाला डबल डाव सांगायचं बारी आलेली आहे. आणि या झाडाखाली एवढी आम्हाला म्हणजे सावली किंवा समाधान म्हणा, एक आमचे थोरात जी परिवार आहे इथला आरोळ्यामधला, संपूर्ण या ठिकाणी या बुंद्यापाशी या ज्या एखाद्या मायेच्या छायेखाली एखादी माई कशी असते अशा या पद्धतीनं आमच्या 3-4 पिढ्या अगदी कवटाळून अगदी तिनं अंगाखांद्यावर आम्हाला या ठिकाणी निसर्गानं अशी मोठी देण दिलेली आहे. या तर या कट्ट्यावर आता एक कट्टा हा जरा मोठा केला आहे. तर या ठिकाणी पहिला लहान गोल आपला जंगली म्हणजे कसा गोल कट्टा होता तशा पद्धतीचा कट्टा होता त्यावेळेला. मग त्यावेळेलासुद्धा म्हणजे आम्ही इथं तेवढ्या कट्ट्यावरती सुद्धा आम्ही 5-50 पोर आम्ही झोपायचं त्यावेळेलासुद्धा. आणि असंही देखणं अगदी झाड अगदी बाहेरूनसुद्धा माणूस आलं, बाहेरूनसुद्धा माणूस आलं या ठिकाणी तरी अगदी झाडं बघितलं अगदी माणसाचं मन अगदी भरभरून अगदी या ठिकाणी जातं. कुठलाही पाहुणा आला किंवा कोण आलं तरीसुद्धा पहिल्यांदा आमच्या या झाडाचं अगदी कौतुक लय मोठ्या शब्दानं, लय मोठ्या शब्दानं अगदी कौतुक करतात. खरंच आतापर्यंत कुठेही गेला तर अशा पद्धतीचं किंवा असं झाडं बघायला दुर्मिळच आहे. आता जवळजवळ जुनंच झाड आहे आमचं एकदम पुढे. आपण या ठिकाणी बुडकासुद्धा बघू शकतो किती किती अगदी मोठा आहे. या ठिकाणी लहान बाळंसुद्धा अगदी चांगले आनंदानं खेळत असतात आणि या ठिकाणी अभ्यास म्हणा किंवा खेळायला म्हणा, या ठिकाणी परिसरसुद्धा आमचा एक नंबरचा असतो. या ठिकाणी म्हणजे अगदी कालवा नसणारे या ठिकाणी अगदी एकदम शांतपणे अभ्यास इथे या ठिकाणी खेळतात किंवा झोपळतात. या ठिकाणी झोकासुद्धा लहान बाळांसुद्धा या ठिकाणी एक झोका बांधलेला आहे. तर आपण या बाळाला कसं वाटतं म्हणजे या झोक्यात बसल्यानंतर किंवा झाडाखाली आल्यानंतर या ठिकाणी मग आपण खास आपण त्यांच्याशी या लहान बाळासंगच बोलू, म्हणजे कसं वाटतं का? बाळा, तुला कसं वाटतं झोक्यात बसल्यानंतर? छान. मग इथं सावलीला तुला कसं वाटतं? म्हणजे शाळेला वगैरे जातोस का? हां, मग शाळा सोडून तर झाडाखालीच बसतोस का? का शाळेला जातोस? शाळेला जातोस का इथं बसतोस तू? म्हणजे शाळा झाल्यानंतर तू आपलं म्हणजे इकडं झोक्यावर येतो. मग तू झोक्यावर खेळत असेल, मग तू अभ्यास बिभ्यास काय करतोस का? काय तू झोक्यावर बसणार, बाकीचे म्हणजे अभ्यास करणार असं काय आहे का? मग मम्मी पप्पा म्हणते का बाबा जा बाबा झाडाखाली अगदी खेळ जा वगैरे असं म्हणते का? मग तू मग त्यावेळेला येतोस का? बघा, आता आपल्या चांगल्या प्रतिक्रियासुद्धा लहान बाळांसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीनं आपल्याला दिलेले आहे. तर या ठिकाणी सुद्धा बघा, अशी लहान मुलं आमची आता जरा बाहेर गेलेले आहेत, तरी आता आमची एक 4-5 इथं मुलं आहेत ते. तरी आपण आता यांची जरा चर्चा करूया. म्हणजे एक समाधान या झाडाखाली कसं कशा पद्धतीने भेटते की डायरेक्ट आपण या लहान बाळाशी बोलू. ए बाळा, तुला कसं वाटतं इथे या ठिकाणी?
छान.
म्हणजे झाडाचा आनंद तू घेतेस का? म्हणजे आता भरपूर आनंद घेतेस का तू? म्हणजे अभ्यास तुझा घरात होतो की इथं झाडाखाली होतो?
झाडाखाली.
त्या म्हणजे इकडं तिकडं असं बघत अगदी भरपूर. मग घरातले म्हणत नाही बाबा बाहेर गेल्यानंतर तू अभ्यास करत नाहीस किंवा घरात अभ्यास कर, असं तुला काय वाटतं का? का झाडाखाली गेल्यानंतर तुला उघड वाटते?
हो.
बघा, या ठिकाणी सुद्धा झाडाखाली सुद्धा म्हणजे एक आकर्षक करणारं हे आमचं झाड आहे. आणि या ठिकाणी लहान बाळंसुद्धा आमचीसुद्धा त्या लिंबाखालीच्या त्याचा आनंद घेऊन अभ्यास करतात. आता आपण दुसऱ्या बाळाला विचारूया. बरं बाळा, तू अभ्यास करतोस का?
करतो.
करतो. मग इथंच करतोस का घरात करतोस?
बाहेर.
बाहेर म्हणजे इथं कट्ट्यावरच करतोस का? मग तुला आनंद भेटतो का अभ्यास करत असताना इथं या ठिकाणी? बाबा इथं कालवा असतो किंवा काय असतो तरीसुद्धा मग तू अभ्यास तुला होतो का तुझा इथं?
होतं.
बघा, या ठिकाणी सुद्धा बघा यांची सुद्धा प्रतिक्रिया कशी आहे. आता आपण या या दिदीला बघा. बाळा, तुझा अभ्यास करतेस का इथं?
होय.
इथे या ठिकाणी. मग आता या ठिकाणी खेळणं बिळणं करतेस का?
होय.
या ठिकाणी. मग तुला घरात बरं वाटतं का इथं आपलं कट्ट्यावर बरं वाटतं झाडाखाली?
कट्ट्यावर.
कट्ट्यावर. बघा, या झाडातसुद्धा किती आनंद अगदी आमची लहान बाळंसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीचं उत्तर देतात, बोलतात सुद्धा आमच्या याच्याशी घडाघडा.
चित्र काढत असते.
तुला आता इथं कसं वाटतं अभ्यास करताना?
छान वाटते.
आ, छान वाटतंय.
छान वाटते.
मग खेळायला मिळाले तर झाडाखाली म्हणजे कसं वाटतंय?
छान वाटते.
मग झाड तुला सावली बिवली देतं का?
होय.
आ, अगदी म्हणजे चांगलं वाटतं तुला, प्रसन्न वाटतं.
ए तिथे माझी पेन्सिल दे.
आणि तुला बाळा
छान वाटते.
मग झाडासाठी तू काय सांगशील? म्हणजे आपल्याला झाड सावली देतं आहे, तर तुला त्या झाडाविषयी काय सांगशील जरा?
तिथं.
छानच वाटतं बघा. तरीसुद्धा या ठिकाणी सगळी आपली लहान बाळंसुद्धा छान पद्धतीचं अगदी या ठिकाणी टाकतात. आणि तुम्ही जेवण बिवण इथंच करता का घरी जाऊन करता?
इथं.
बघा या ठिकाणी जेवणाचा सुद्धा यांचा लहान बाळंसुद्धा आमची इथं त्यावेळेला आता आता काही वेळ नाही जेवणाची, पण तरीसुद्धा आता परत आपण दुसऱ्या ज्या वेळेला व्हिडिओ करू त्यावेळेला सुद्धा हा जेवणासुद्धा त्याच्यात प्रोग्राम होईल. तर आता या ठिकाणी आपण एवढंसं छोटासा व्हिडिओ करून आपण या ठिकाणी थांबूया.